आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
मी किरण कुमार गणपत वाघमारे, पोखरापूर माजी सरपंच. अ, आमचे नेते प्रभाकर भैया देशमुख, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, यांनी पोखरापूर तलावात पाण्यासाठी भरपूर प्रयत्न केला. त्यांनी आठ तारखेला धरणे आंदोलन धरल्यामुळे पुढील दिशा पूर्ण चालू झाली त्याची आणि शासनाने दखल घेऊन त्याची अंमलबजावणी सध्या चालू चालू केलेली आहे. तरी त्यांनी जे शेतकरी अडचणीत आ- आडव आड अडवणूक करत होते त्यांचे व्यवस्थित हाताळणी करून सगळा विषय संपवून टाकून खवणी, सारोळ आणि पोखरापूर शेतकऱ्याला व्यवस्थित आता पाणी मिळेल अशी अपेक्षा करून आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे पोखरापूर टप्पा क्रमांक दोन ही सिंचन योजना आष्टी उपसा सिंचन योजनेवरती अवलंबून होती आणि विशेष म्हणजे ह्या योजनेला पंचवीस वर्ष झालं मंजूर करून, परंतु अनेक मंत्री येऊन गेले, बऱ्याच जणांनी नारळ फोडली, परंतु तरीसुद्धा ही योजना जे नेते आहेत या तालुक्याचे त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळं ही योजना रखडत पडलेली होती. आणि यात पुन्हा गेल्या दीड वर्षापासून अभिमन्यू अण्णा हांडे त्यांचं ते पाच गुंठ्याचं फळबागेचं वाढीव मोजणी झालेली नव्हती, ती वाढीव त्यांचं फळबागा असताना ते अधिकारी त्यांना मान्य करत नव्हते, त्यामुळे दीड वर्ष त्यांची त्या वादावादीमध्ये चालल्यामुळे हे काम सगळं थांबलं होतं. मग गेल्या महिन्यातच पोखरापूरचे आदरणीय माजी सरपंच किरण वाघमारे साहेब, वाघमारे काका, यावलीचे गुंडीबा राऊत आणि आदरणीय राहुल लेंगरे व इतर प्रत्येक पोखरापूर खवणी सारोळचे नेते मला भेटल्यानंतर म्हणायचे की ह्या भागातला विचार करा, कोनेरीच्या कॅनलमध्ये तुम्ही बसून भैया पाणी आणले पाटकोच्या माळापर्यंत, तर तुम्ही पण आता याकडे लक्ष द्या. परंतु गेल्या दीड महिन्यापूर्वी ह्या तिघा चौघांनी मला मुंबईमध्ये असताना वारंवार फोन करून सांगितले की काय बी करून भैया आम्हाला पाणी द्या, ही हांडे परिवाराचं मिटवून टाका. खरंच त्यांची योग्य मागणी होती. मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळं त्यांना मी अडचण आणू शकत नव्हतो, परंतु तात तातडीने यांची दखल घेऊन जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मी स्वतः मुंबईला जाऊन पुणे सिंचन भवनला जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना भेटून रीतसर निवेदन दिलं. सगळ्या पोच घेऊन आम्ही पोखरापूरच्या तलावामध्ये फेब्रुवारी आठ तारखेला एक दिवसाचं धरणे आंदोलन झालं. शंभर दीडशे शेतकरी, आदरणीय पोखरापूरचे ज्येष्ठ नेते माजी सभापती नरोटे अण्णा, दुसरे सरपंच आदरणीय किरण वाघमारे, पुन्हा बालाजी नरोटे साहेब, काकडे साहेब, आशिष आगलावे साहेब, उन्हाळे सर, इतर सगळे प्रतिष्ठित त्या पोखरापूरचे खवणीचे आदरणीय बाळासाहेब भोसले, पुन्हा आदरणीय सारूचे सरपंच आदरणीय शाहीर सलगर काका, पंजाब कारंडे, सचिनदादा शेळके, विनोद राजमाने, रामभाऊ, इतर सर्वजण त्या आंदोलनात सहभागी झाले आणि तिथून ह्या आंदोलनाला वेग आला, कामाला वेग आला. आणि खरंच दोन दिवसाआड मी अभिमन्यू हांडे आणि विजय हांडे ह्या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन सतत सोलापूरच्या सिंचन भवनला पाठपुरावा केला, लेखी निवेदनं दिलेले आणि त्यांनी लेखी उत्तर मला दिलेले माझ्याकडे पुरावे आहेत ह्या सिंचन योजनेच्या बाबतीत. आणि खरोखरच मला आनंद वाटला. काल मी मुंबई मंत्रालयासमोर आंदोलन असल्यामुळं पोलीस माझे लोकेशन घेत होते, त्यामुळे मला आउट ऑफ कव्हरेज राहावं लागलं. मला कालचा कार्यक्रम महत्त्वाचा असताना विजय हांडे आणि अभिमन्यू हांडे या कुटुंबाला न्याय मिळाला आणि कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय बागडे साहेब, अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता नारायण जोशी व शाखा अभियंता चौरे साहेब, पंडित साहेब यांनी दखल घेऊन काल ते हांडेंचा मार्ग काढला आणि अक्षरशः या महिन्यात त्यांना तीन पत्र मी अपेक्षित पाहिजे तशी मी अधिकाऱ्यांना सांगून बदलून द्यायला लावले. पण बदलून दिले म्हणजे काय बनावट नाही, ती सत्य असल्यामुळे ती पत्र बदलून त्यांनी हांडेंना दिले आणि कालच त्यांनी मान्यता दिली, कामाला काम चालू झालेलं आहे. खरंच मला आनंद वाटतोय. मी रात्रंदिवस याचा पाठपुरावा करत होतो आणि अठरा वर्षापूर्वी सुद्धा मी आर आर पाटलांना अंजनीला भेटून रात्री दोन वाजता ह्या पोखरापूर सिंचन योजनेला तातडीने निधी उपलब्ध करून कामाला सुरुवात करावी असे माझ्याकडे पेपरचे निवेदन आणि बातम्या आलेला पुरावा आहे. त्यामुळे मी मोठेपणा म्हणून सांगत नाही किंवा कुणाला विरोध म्हणून आंदोलन नाही. त्या बाबतीत ही खरोखरच याची दखल घेऊन पोखरापूरचे माजी सरपंच किरण वाघमारे, सर्व त्यांचे साथीदार त्यांनी वस्तुस्थिती बघून आज मला फोन करून बोलून घेऊन माझा सत्कार केला. भैया, तुमच्यामुळे कमीत कमी रखडलेल्या कामाला सुरुवात झाली, पण एवढ्या कामावरती मी समाधानी राहणार नाही. हा सत्कार मला मी स्वीकारत नव्हतो, परंतु अजून बरीचशी अर्धवट कामे आहेत. चेअरमन वाघमारे साहेबाला बोललो मी, पोखरापूर आणि खवणी सारोळ्याचा भाग तुमचा धनशी युट्यूबाचा पुढे पाटकुचकारचा राहिलेला भाग सारोळ, खवणी पाठीपासूनचा इकडचा राहिलेला भाग पूर्ण शंभर टक्के ही तिन्ही गाव मी ह्या ओलीचा खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. पहिला सर्वे आणि नकाशा काढायला एस साहेब बागडे साहेबांना मी भाग पाडलेला आहे. त्यांना सांगितलं येत्या चार ते पाच दिवसात पुन्हा राहिलेल्या भागाची पाणी करून तातडीने या कष्टकरी शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे, अन्यथा त्याचे तुम्हाला परिणाम भोगावा लागेल. वेळ आली तर आम्ही सारोळ पाटीला किंवा पोखरापूर पाटीला नॅशनल हायवेवरती रस्ता रोको आंदोलन करून त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मी या शेतकऱ्यांनी या माझ्या प्रयत्नाची जाणीव ठेवून माझं हार आणि फेटा घालून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी माझ्या भावांना धन्यवाद देतो, मनापासून अभिनंदन करतो.